नमस्कार मंडळी, आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक मोठी चर्चा सुरू आहे आणि ती म्हणजे लवकरच मंत्रिमंडळामध्ये मोठे फेरबदल होणार असले. मुख्यमंत्री devendra fadnavis हे काहीतरी मोठा राजकीय निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात. सामना वृत्तपत्राने दिलेल्या माहितीनुसार सध्याच्या महायुती सरकारमधील तब्बल 8 वादग्रस्त मंत्र्यांना मंत्रिमंडळातून बाहेरचा रस्ता दाखवला जाण्याची शक्यता आहे आणि त्यांच्या जागेवरती काही नवीन चेहऱ्यांना संधी दिली जाईल असं देखील म्हटलं जात आहे. भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट या तिन्ही पक्षांमधून काही मंत्र्यांची खुर्ची धोक्यात आलेली आहे. चला जाणून घेऊया हे संभाव्य फेरबदल नेमके का होत आहेत आणि कोणत्या मंत्र्यांवरती नेमकी कारवाई होणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. राज्यात महायुतीचे सरकार स्थापन झाल्यापासून काही मंत्री आणि आमदार त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे आणि वर्तनामुळे सतत चर्चेत राहिलेले आहेत. त्यामुळे सरकारची प्रतिमा काही प्रमाणात खराब होत असल्याचं बोललं जात आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सुरू केलेल्या 100 दिवसांच्या कार्यक्रमात देखील काही मंत्र्यांची कामगिरी अपेक्षेप्रमाणे झाली नसल्याचं दिसून आलं आहे. आता या संभाव्य बदलामध्ये नेमका कोणत्या गटातील किती मंत्र्यांचा समावेश होणार आहे आणि त्यांच्यावरती नेमके कोणते आरोप आहेत हे आपण सोप्या भाषेमध्ये समजून घेऊया. सर्वप्रथम शिंदे गटातील 3 ते 4 मंत्र्यांना मंत्रिमंडळातून काढले जाण्याची शक्यता आहे. यामध्ये सामाजिक न्याय मंत्री sanjay shirsat यांचे नाव देखील समोर आले आहे. त्यांच्या घरी नोटांची बंडल्स दिसून आल्यामुळे आणि हॉटेल लिलावातील आरोपांमुळे ते वादात अडकले होते. आणि त्याचबरोबर मंत्री भरत गोगावले यांच्यावरती देखील कार्यक्षमतेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. शिक्षण मंत्री दादा भुसे यांना त्यांच्या काही अनावश्यक निर्णयांमुळे आणि हिंदी भाषेच्या सक्तीसारख्या वादग्रस्त निर्णयांमुळे शिक्षण विभागामध्ये समाधानकारक कामगिरी करता आली नाही असे देखील म्हटले जाते. गृह राज्यमंत्री yogesh kadam हे सावली बार प्रकरणामुळे अडचणीत आले होते. त्याचबरोबर अजित पवार गटातील 2 मंत्र्यांच्या अडचणी देखील वाढलेल्या आहेत आणि यामध्ये कृषी मंत्री manikrao kokate यांचे देखील नाव आघाडीवरती आहे. त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे ते नेहमीच चर्चेत राहिलेले आहेत. त्यांनी कर्जमाफी आणि पीक विम्यांच्या पैशातून शेतकरी लग्न करतात असे वादग्रस्त विधान केले होते आणि या विधानांमुळे त्यांना माफी देखील मागावी लागली होती. तसेच विधानसभेमध्ये रम्मी खेळताना त्यांचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला होता, त्यामुळे त्यांच्यावरती मोठी टीका झाली होती. आणि अलीकडेच नाशिक जिल्हा सत्र न्यायालयाने त्यांना आणि त्यांच्या बंधूंना कमी उत्पन्न दाखवून घर घेतल्याच्या आरोपाखाली 2 वर्षांचा कारावास आणि दंडाची शिक्षा देखील सुनावली होती. 2 वर्षांपेक्षा जास्त शिक्षा झाल्यानंतर लोकप्रतिनिधींचे सदस्यत्व रद्द होते, त्यामुळे त्यांची आमदारकी आणि मंत्रिपद दोन्ही धोक्यात आलेले आहे. आणि त्याचबरोबर narhari zirwal यांच्यावरती देखील कार्यकर्त्यांशी संवाद कमी असल्याचा आणि त्यांच्या मतदारसंघातील काही कामांमध्ये अपयश आल्याचा आरोप आहे, त्यामुळे त्यांचे देखील मंत्रिपद धोक्यात आल्याची चर्चा आहे. भाजपमधून देखील काही मंत्र्यांची विकेट पडू शकते. त्यामध्ये मत्स्य विकास मंत्री nitesh rane यांचा समावेश आहे, जे त्यांच्या सततच्या वादग्रस्त वक्तव्यांसाठी ओळखले जातात. त्याचबरोबर ग्रामविकास मंत्री jaykumar gore यांच्यावरती देखील एका महिलेने गंभीर आरोप केले होते, ज्यामुळे त्यांचे मंत्रिपद धोक्यात आलेले आहे. भाजपचे संकटमोचक मानले जाणारे girish mahajan यांना देखील पक्षहितासाठी मंत्रिमंडळाबाहेर राहण्यास सांगितले जाऊ शकते अशी शक्यता देखील वर्तवली जात आहे.
आता या संभाव्य फेरबदलामध्ये काही नवीन चेहऱ्यांना मंत्रिमंडळामध्ये संधी दिली जाईल. सध्याचे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना मंत्रिपद मिळू शकते आणि त्यांच्या जागेवरती भाजपमध्ये नाराज असलेले sudhir mungantiwar विधानसभा अध्यक्ष बनू शकतात अशी जोरदार चर्चा सुरू आहे. एकूणच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हा मोठा राजकीय भूकंप ठरू शकतो. मुख्यमंत्री devendra fadnavis हे खरंच असे धक्कातंत्र वापरणार का आणि यामुळे कोणत्या गटाला जास्त मोठा धक्का बसणार हे पाहणे महत्वाचे ठरेल. मंडळी, महाराष्ट्रातील या संभाव्य मंत्रिमंडळ फेरबदलाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? यापैकी कोणत्या मंत्र्यांना त्यांच्या पदावरून हटवले जावे आणि त्या जागी नेमक्या कोणत्या नवीन चेहऱ्यांना संधी मिळावी? तुमचे मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माहितीविषयक व्हिडिओसाठी आपल्या Spreaditला सबस्क्राईब करा. धन्यवाद.